काय करते मम्मी?
काय नाही बाई, स्वयंपाक चाललाय.
मराठवाडा विदर्भासाठी मोठं बुलेटिन. मराठवाडा विदर्भामध्ये पंच्याहत्तर हजार कोटींची गुंतवणूक, एकोणीस हजार रोजगार संधी उपलब्ध.
शेपूची भाजी केली, आता चपात्याला पीठ मळीते, भाकरी बनवते.
राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू होणार. महिलांना वर्षाला तीन गॅस.
उठलीच नाही तो शेपूची भाजी कापिताने हे करताना दाखवा म्हणलं तर.
भाजप आमदार शिवेंद्रराजे भोसलेंच्या अकाउंटला दहा दिवसांची त्यांनी अकाउंट म्हणून चुकीचा पोस्ट. सातारा सायबर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल. यशस्वी शिंदे प्रकरणातील आरोपी कोर्टामध्ये हजर केलं जाणार.
पीठ मळीते आता चपात्याचं.
आरोपी दाऊद शेखला सकाळच्या सत्रामध्ये कोर्टात हजर करणार.
आज थोड्याच चपात्या करते, पोरं खायनातच जेवण.
यवतमाळमध्ये यशस्वी शिंदेची हत्या करणाऱ्या आरोपीचा अजून
आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईतील देवगिरी बंगल्याबाहेर पोलिसांचा बंदोबस्त. फडणवीस आरक्षणासंदर्भात भूमिका स्पष्ट करण्याची मागणी.
होय तिथे भजे करायचे करायचे का कांदा भजे?
साताऱ्यात इंस्टाग्रामवरील मस्करी मैत्रिणीच्या जीवावर बेतली आहे.
काल दळलं ना मी, डाळ दळीली, म्हणलं बनी संध्याकाळी बघ तुम्ही वडापाव खाऊन आलते तिकडून, म्हणलं नको आता बनिता येईल नंतर.
गळफास घेऊन आत्महत्या झालेली आहे. त्यामुळे एका तरुणीला अटक सुद्धा करण्यात आली आहे. मुलाच्या मागल्या पगाराचं अकाउंट तयार करून मैत्रिणीची फसवणूक केली असल्याचा हा प्रकार समोर आला आहे.
मोहोळ तालुक्यामधील अंदर अप्पर तहसील कार्यालयात आयुष्यात दिली.
चला आता जाड जाड चपात्या करते थोड्या.
मुख्यमंत्री शिंदेचे आहेर, राजन पाटील आणि यशवंत मानेंच्या वादावर पडदा. सरकारश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा.
कांदा कांदा कापीते भज्यासाठी. आता गोल भजे बनणार आहे. कांदा भज्याला टाइम लागल म्हणून नाही बनत कांदा भजे. ह्याच्यामध्ये कांदा थोडा जास्त टाकला का भजे चांगले लागत येतात. पाऊस लय पडतोय म्हणून म्हणलं गरमागरम भजे बनवावे.
सीढ़ी लगाई और फिर को निकाला बाहर. हादसे के बाद कई लोग और फंसे उन सबको रेस्क्यू ऑपरेशन लगातार चल रहे हैं.
ओवा टाकलाय, हळद टाकते थोडी. हळद कमी टाकायची, थोडी थोड्या प्रमाणातच टाकायची, जास्त टाकली का भजे लाल उमटते मग.
हादसे के बाद से पचास हजार लोगों को सुरक्षित बचा लिया गया. जख्मियों को इलाज के लिए अस्पताल भिजवा दिया गया. एक जख्मी की हालत गंभीर है.
सोडा टाकलाय,
तो भारतीय वायुसेना ने वायनाड में आपदा राहत दल को किया है तैयार.
मीठ टाकते चवीनुसार.
पूरी तैयारी के साथ बचाव दल मौजूद. जख्मियों को अस्पताल में भर्ती करवाया. जुटी सेना के दो सौ पच्चीस जवान, एक सौ चालीस जवानों को स्टैंड बाय मोड पर
बघा चपात्या पण करून झाल्या आता. आणि पवार साहेबासाठी एक भाकर केली, त्यांना चपात्या जमत नाही का, तव्यावर अशी ठुली का मग कडक होती चांगली. आता कढई ठेवून घेते. आपलं भज्याचं पीठ चांगलं मुरलंय, भजे काढून घेते आता. बघा कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर कापून घेतलेली आहे, ती टाकून घेते आता. कढई तापली, तेल टाकून घेते.
सामने आया। इस वीडियो में कांवड़िया और पुलिस वाले दोनों तरफ से एक दूसरे पर लाठी भांजते हुए
चहा करायचा आहे का तुला? घे ना ते
जानकारी के मुताबिक झुंझुनू के में लाठी के दौरान कुछ कांवड़ियों का होमगार्ड के जवानों से विवाद हो गया।
त्या टाकून दे त्यांना. प्यायचा आहे का बघ, विचार. दोघा पुरताच केलाय चहा. कुणा कुणाला प्यायचा आहे?
कुछ ही देर में ये विवाद इतना बढ़ गया कि जवानों ने कांवड़ियों पर लाठियां बरसाना शुरू कर दी, जिससे कांवड़िए भी उलझ गए।
चहा बनवते ना? का मला का?
मामलों में भी जवानों पर लाठी बरसाने लगे।
दे मला ते चायपत्ती, ते टाकून दे, मग मी इथं मागे ते त्यांना ना बिना साखरेचा काढून ठेव. पहिलं नुसतं चायपत्ती ते टाक्यो, मग काढला का ते मग तुला साखर टाकून देते. दूधच घे, पाणी नको टाकू. चाळणी इकडं असं तेल तापलंय, भजे टाकून घेते आता.
राम राम. झालं की चहा पाणी? झालं की चहा पाणी चालू? काय चहा पाणी याला? आणि दुकानात आपल्याला एक एक कामच बरं आहे. त्यांनी बोललं ना आपल्या.
साखर नको टाकू त्यांना,
तुम्ही
त्यांना काढून दिली का मग साखर टाक.
गेला तर त्याला नऊ वाजता होता.
मस्त भजे फुगले,
हा, एक- एक झाला की एक झाला की एकाच मागं, एकाच्या मागं चालू. नारळ प्यायला नाही आपल्याकडे. काय करतो आम्ही माहिती आहे का?
भजे तळून झाले तर असे लाल करायचे ते थोडे असे.
केळ आणतो कच्चे, हलके कच्चे तीन दिवस रोटी घ्यायची आपली, केळ असं कापायचं, त्यात एक दीड चमच तुरची पावडर करून टाकायची, त्याला झाकून चांगलं झालं कोंबड्या खाल्ल्या तर पैसे जरा काही किलो लागले की काय आमच्याकडे कोण घेऊन ते खायचं एकदा तुम्ही.
चहा आणि भजे खाणार आहेत आज. बघा तव्या भाकर दिली, किती मस्त कडक झाली भाकर. त्याला आता जेवायचंय, मालकाला भूक लागली. किती सामान आपल्याला पाणी किती यायला
हम्म.
तेल नाही वाटत.
इथं आपल्या किती का जागा येऊन बसायला बाहेर बसायला खुर्च्या आहेत बस. तिथे सहाशे म्हणतो, म्हणजे सहाशे आणि हजार घेऊन बस.
तेच बनेन बिनेन देईन महाग करून आपल्याला. तुम्हाला त्या खुर्च्या सुद्धा त्यांनी हेच दिल्या.
आता तिथे नवीनच घ्यायची.
मला थोडी भाजी दे बाबा आधी.
चांगली अगं शेपूची भाजी चांगली असते.
मी लोणचं घेतच नाही.
मी
आता खोकले येते
बस
वाट होते काय
तर
बस बस.
वाट हात वाकले होते काय जायचे
खायचं आहे का? हा मग तुमच्या पुढे एक दोन वाटी का ते तेलाची वाटी एक दोनच आण, जास्त खात नाही परत खोकले विकले येते ना.
याच्यातच खोकले. कुठे ठेवली तेलाची वाटी?
ते एक कॅटलीवर बघ. आणि चमच नाही की
हा हा.
भजे देऊ का तुम्हाला? लई महाग सरकून बसले.
पुढे दिसते का मागं तुम्हाला जागा जागा
दर दीदी तुला घे ना थोडी.
दोन तीनच दिवस असं. किती आहे? आपण दोघांसाठी ना चार आणि थोडी.
आण दोन तीन, मला परत पण आणेल.
चांगलं बांधून घे बाई, हवा नाही गेली पाहिजे.
असं उघडं नको ठेवू, कपडा चौकून बांधेव.
धर.
मग खालून सुद्धा मरणाची गोष्ट आली सीता खालून त्याला कुठं घेतलं
हा मग मी तुम्हाला तेच म्हणलं त्या दिवशी, तुम्ही पुशिलं नाही का? तर तुम्ही मला म्हणलं पुशिलंय.
खालून पुसली एकदम.
कोरभर भाकर द्या, कोरभर भाकर.
भाकर द्या कोरभर
पहिलाच आचार काढायचा तो. बघा असं झाला आचार सुकीला का मग मस्त होत असं. काय सासऱ्याने बनवलाय का बघितला का? त्यांचा आचार मस्त होतो. हा मग तो जुना आचार खाऊ वाटा नाही बनल्यापासून, हे आचारच चांगला लागतो.
तो जुना आचार आहे ना, आता तुझ्या टायमाला ना आचार थोडा थोडा वाटून खालाच कर.
नुसता गिजगिज.
तरी उन्हात उन्हात घातले असते ना अजून सुका झाला.
तुला आता एवढा कुठे आहे बाबा?
कोणी न घेऊ ना कोणी मग जाऊ नये. तुम्ही पाणी सुद्धा सुटून नसेल तिला.
हा मस्त सुकलं.
तुम्ही आचार आणलाय, मला बी खाऊ वाटतं, मला खोकला येतोय म्हणून मी काढत नव्हते.
मला खोकला येतोय.
तुम्हाला
मला काय वाटतं नाही पिंड पडलं
आज तीन दिवस झाले, एकच दिवस पाऊस उघडला. आज तीन दिवस झाला लगातार चालू आहे. गेल्या वर्षी कमी होता पाऊस,
गेल्या वर्षी कमी होतं बरं आहे.
ह्या वर्षी लईच आहे.
निरमा आणून द्या पप्पा.
निरमा आणतो, तेलाचा डबा आणतो, आणि काय म्हणतो
लक्षात येत नाही, जेव्हा सामान लागून तेव्हा ध्यानात येतं.
दूध आणतो.
दहा वर्षात एवढा मशीनचा डबलचा डबलच भाव झाला.
मग
हिला स्टील बॉडी आतून आहे ना, मी आता बघितलीच बघितली पण नाही अजून.
मोठे.
बघितले नाही
मी आणि बघितली दोन दिवस झाले, बघितलीच नाही.
तेव्हा बी बाडी आपण
हिला शिकवले आज चालायचे, तिला सांग चालवायला आज.
बघितली बटन मीटर.
आज मला बी नव्हती येत नवीन नवीन, यांच्या मावशीने शिकवली होती मला.
पहिला आपल्याला का कुकर होते का? कुकर नव्हते ना. त्यांनी मटण बिटन आणलं ना आणि मग मिक्सर नव्हतं, पाट्या वाटायची. इस्टूब होते स्वयंपाकाला, इस्टूब असा मांडायची आणि इकडं पाट्या वाटायची चालू करून मटण शिजायला. त्या कुकरची शिट्टी वाजली का अशी घाबरायची, परत मीच हसायचे.
सोफ्यावर चढलं बघ ते मांजर खाटावर.
डाग पाणी
पाय घाण असते.
बसले त्याला. ये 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 इथं ये.
करून बसतो.
चपाती घे तुला, जरे घे. बारकाला चपात्या केलेल्या आज मी
काल छान लागला बरं का चपात्या.
ही सकाळी नेहाने.
तिकडच्या ना लय भारी तिने खाऊन टाकलं.
हा <laughs> घरच्या तसंच राहिल्या.
मग तुम्ही खाल्लं पाहिजे आता, आम्ही खातो.
मला उपास होता, मी संध्याकाळीच जेवले.
समजून पहिलं खाऊन घ्यायचं. हे उरलं का भाजी बिजी उरले काय खंडाला मिक्स करून काला करून चालायचं.
ही सगळ्या नेहाच जेवत नाही का?
आता जेवलात ना पाच सहा वाजता तिघीने बसून जेवायचं.
बघा खातोय का? त्यांचा काड्याचा व्हिडिओ काढला होता ना सकाळी, म्हणून म्हणते ना नाही टाकला आता टाकी.
<laughs> ते टाकलं का नाही अजून?
बघा जेवण झालंय आता, डबा भरून झालाय. आमचं जेवण आवडलं असलं तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला हे व्हिडिओला. बघ माझं सगळं चुकलं आता बोलायचं.
बोल परत नीट.
आमचं जेवण आवडलं असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर व्हिडिओ शेअर करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना.